नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला अडोतीस छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज दाखवते. तर उंची घेतली मी सव साडे चौदा इंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची घेऊ शकतात. कस्टमरच्या कस्टमरला जर उंची जास्त लागत असेल तर साडे पंधरा सोळा इंच घेऊ शकतात, तर काही अडचण नाही. आपल्याला शोल्डर टाकायचं आहे साडेपाच इंच. अडोतीस छातीला शोल्डर साडेपाच टाकायचे आणि मोंढा घ्यायचा आहे आपल्याला पावणे सहा इंच. एकदम परफेक्ट असं बसून जातं. आता आपल्याला अडोतीसचा चौथा भाग काढायचा आहे. अडोतीसचा चौथा भाग काढल्याच्या नंतर जे भाग येतो आपला चौथा, त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच मिक्स करायचे आहे. साडेनऊ हा चौथा भाग येतो आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी याच्यात ॲड करायचं आहे. तर आपण लाईन आखून घ्यायची एक. आता दीड इंच आपण पाठीमागच्या भागासाठी आकार देणार आहोत. आकार देताना व्यवस्थित द्या, कुठेही चून वगैरे पडायला नको. आता हा आपला चौथा भाग प्लस दोन जे आपण केले साडे अकरा येते, तर खाली आपण अकरा घेतला तरी पण चालते, फक्त अर्धा इंच आपल्याला कमी करायचे. अडोतीस साईज आहे, अडोतीस साईजचा ब्लाऊज. आणि सव्वा दोन इंच गळ्यासाठी घ्या किंवा अडीच इंच घ्या, तुम्हाला किती आवडतं त्यानुसार घेतलं तरी पण चालते. आता हा पाठीमागचा गळा मी जवळजवळ अकरा इंचाचा घेते, साडेदहाचा घेतला तरी चालते. आता वरती मी अडीच घेतले तर मी खाली जवळजवळ सव्वा तीन इंच तरी घेते. थोडासा ब्रॉड आला म्हणजे गळा अतिशय गोल आणि व्यवस्थित येऊन जातो, म्हणून मग मी थोडंसं खालच्या बाजूने अशा पद्धतीने गोल करून घेतलंय. ज्यावेळेस आपण शिवून घेतो त्यावेळेस एकदम व्यवस्थित दिसतंय. तर आता याची करायची आहे आपल्याला कटिंग. आता आपण फ्रंट भागामध्ये आपण काय बदल केला पाहिजे हे लक्षात आलं पाहिजे. तर पूर्ण मी आहे तसंच ठेवते, कुठेही कमी जास्त काहीच करायचं नाही आपल्याला. आता एक इंच आपल्याला बदल करायचा आहे फक्त खालच्या साईडने, का जे करून आपल्याला प्रिन्सेसला टक्स द्यायचा असतो त्याच्यासाठी.
बाकीचं पूर्ण आखून घ्यायचं आहे. आणि बघा थोडंसं ओळखून पडलंय तर त्यानुसार आपल्याला अर्धा इंच आतमधल्या बाजूने आपल्याला मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता गळ्याला पण इथे एक मार्क पडलाय तर आपण लगेच आखून घेऊ. तर समोरचा गळा आपल्याला घ्यायचा आहे, साडेसहा घ्या किंवा सात घ्या तरी पण चालतंय. इथं पण थोडंसं खालच्या बाजूने गोल आकार येण्याच्यासाठी थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल. समजा वरती सव्वा दोन आहे तर खाली अर्धा इंचाचा फरक ठेवा, वरती अडीच तर खाली तीन घ्या, म्हणजे गळा हा व्यवस्थित येऊन जाईल. आता असं माप टाकणार आहोत आपण चार इंच. वरून आपण टक्स पॉईंट घेणार आहोत दहा इंचावर, हाईट कमी असल्यामुळं दहा इंचावर टक्स पॉईंट घेतलाय. ह्या दोन्ही लाईन एक लाईनीला इथं आपल्याला मिक्स करायची ही लाईन. हा टक्स पॉईंट आपल्याला दोन इंचावर घ्यायचा आहे. ह्या दोन्ही लाईनला मी मॅच केले आणि आता आपण देणार आहोत आकार. अशा पद्धतीने आकार दिला. आता हे दोन इंच आपण जे माप घेतलं ते दोन इंच आपण पुढं घेणार आहोत. तर ह्या दोन्ही लाईन आपल्याला दोन इंचासाठी बाहेर काढून घ्यायच्यात आणि जे आपण इथं अर्धा इंच जातं तर ते अर्धा इंच आपल्याला बाहेर काढायचं असतं. आता आपल्याला ह्या लाईन आखून घ्यायच्यात, तर कशा पद्धतीने तिरका आखून घ्यायचं आहे. खालच्या लाईनपासून आपल्याला वरच्या लाईनपर्यंत जायचं आहे आणि ह्या पॉईंटपासून वरती यायचं आहे. हा भाग आपला मधला पूर्ण आपण सोडून द्यायचा आहे. तर एकदम सिंपल पद्धतीने आणि कमी वेळात झालेली कटिंग ही बघा, कारण कुठेही जास्त काहीच वेळ लागला नाही. अतिशय पाच मिनिटांमध्ये आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग केली. म्हणजे सांगण्याची पद्धत कशी वाटते किंवा ब्लाऊज मी कशा पद्धतीने कट करते नक्कीच कमेंट करा. जेवढं तुम्ही कमेंट करता तेवढं मी तुम्हाला माझ्या कामाची पद्धत दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, कारण भरपूर सारी मेहनत लागते ज्यावेळेस आपण व्हिडिओ काढतो त्याच्यासाठी टाईम द्यावा लागतो. तर कमेंट करत चला. तुम्ही माझ्या कामाची फिनिशिंग तर तुम्ही पाहिलीच असेल, अजून पण मी भरपूर सारे व्हिडिओ काढलेत. अशा पद्धतीने बघा प्रिन्सेस झाले. आता आपण मोंढ्यामध्ये बाईला आपण आपण बाई कशी कटिंग केली पाहिजे तर साडेआठ हा मोंढा बसतोय, तर आपण घडी कितीची घ्यायची, दीड इंच त्याच्यामध्ये मिक्स करायचंय. आता मी घडी घातली. आता जे काही आपली बाई असेल त्याच्यामध्ये एक इंच मिक्स करायचं आहे, कारण अस्तरचा ब्लाऊज आहे हा.
आपण चारची बाही घेणार आहोत तर पाच इंच आपण घेतले, पाच इंचावर आणि साडेआठ मुंडा बसला, बरोबर साडेआठ बसला. तर याच्यामध्ये आपल्याला अजून दीड इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे साडेआठ ते साडेनऊ दहा इंचाची एवढी तरी घडी झाली पाहिजे. तर आपण इकडं पॅच लावणार आहोत. तर मग मी आकार नंतर देऊन घेणार. तर बाही कटिंग कशी केली पाहिजे याच्या अगोदर पण मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेलेच आहेत. तर आपण आता मेन फॅब्रिकवर लगेच कटिंग करू. हा आहे ब्लाऊज पीस. तर मी तुम्हाला याच्यावर दाखवते का आपण बाहीची कटिंग कशी केली पाहिजे. आपल्याला आता साडेआठची बरोबर घडी पडली होती, आपल्याला दीड इंचाच्या मध्ये एक्स्ट्रा लागत होतं, तरी घडी बरोबर आहे. आता शिवण्यासाठी मी काही जागा सोडून दिली. आपल्याला चारचे बाही तयार लागते तर मी साडेचार घेतले. एक लाईन मी आखून घेते आणि समोरच्या बाजूने मी अडीच इंचावर एक मार्क केलाय. दंड घेर आहे साडेसहा इंच, त्याच्यामध्ये दोन इंच मिक्स केले. अशा पद्धतीने ही बाही आपली रेडी झाली. तर आपण याला अस्तरला जॉईंट दिल्याच्या नंतर व्यवस्थित जोडून घेऊ. आता हा झाला आपला बाकीचा ब्लाऊज पीस. तर उलट्या पद्धतीने ठेवला तरी काही अडचण नाही. आता आपण अगोदर सगळ्यात अगोदर काढून घेणार आहोत पाठीचा भाग. तर साधा गोलच गळा आहे, याला डिझाईन वगैरे काही नाही. अशा पद्धतीने जवळजवळ पूर्ण कटिंग झाली. पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.